नमस्कार बाबा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
पुण्याची सखाराम भोजने, राहणार आबरखिंडी, तालुका अकोले, जिल्हा
अहिल्यानगर, बरोबर. तर बाबा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, हा प्लॉट साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
महिन्याचा.
एक महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
एक महिना. हो हो.
तर टोमॅटो या पिकासाठी आपण यावर्षी जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash या दाणेदार खतांचा खाली बेसल डोसमध्ये वापर केला आहे, बरोबर?
हा. हा, केलाय.
आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर, तर हे तुम्ही स्लरी बनवून ते खाली ड्रिपनी 8 दिवसाच्या अंतराने 10-10 लिटर सोडताय, बरोबर?
हो. सोडतोय.
बरोबर.
हो.
तर मला एक सांगा, तुम्ही ज्या वेळेस आपण आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे वापरल्याच्या नंतर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
फुटवा जाणवला.
हां, त्याच्यानंतर?
वाढ जाणवली.
म्हणजे फुटवा, झाडाची वाढ, काळोखी.
वाढ आणि फुलकळी.
हा, फुलकळी. जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना बाबा, तर आता भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली आणि एकसारखा प्लॉट आहे.
हो हो हो. हो.
आता एवढ्या टेम्परेचरमध्ये ना जवळजवळ आता 42-43चं टेम्परेचर आहे, भरपूर उष्णता आहे आणि हा पूर्ण डोंगरा भागातला प्लॉट आहे, बरोबर?
हो. हा आहे. हा.
तर पण असं जाणवत नाही, कारण ह्या पट्ट्यामध्ये ना पूर्ण आहे ना एवढं टेम्परेचर असताना देखील प्लॉटची जर कंडिशन पाहिली ना तर एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे कुठल्याही प्रकारचं आहे ना असं त्याला आक्सा म्हणा किंवा बाकीचा रोगराईचा प्रकार, कोणताही प्रकार काही दिसत नाही.
हो. हा. नाही. हा.
आणि आपण याच्यासाठी एक कडू पॉवर आहे ना, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ते वरून स्प्रे काढलेला आहे.
काढली.
त्यांनी मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी हा प्रकार कुठंच दिसत नाही, कारण झाड आहे ना एकदम फ्रेशमध्ये आहे, एकदम असं म्हणजे कुठं आक्सा किंवा बाकीचा तो प्रकार किंवा किडीचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
हा. सगळे गेले. हो. नाही. हा.
तुम्ही किती दिवसापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरताय, किती वर्षापासून साधारणतः?
4 वर्षापासून.
हा, म्हणजे 4 वर्षापासून तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरताय.
हा, वापरतो.
याआधी कोणकोणत्या पिकाला वापरलं होतं तुम्ही पहिले?
हे तामटरच वापरले.
हा, टोमॅटो. आणि याच्या आधी?
वालवड, केवडा.
हा, टोमॅटो, वालवड आणि बाजरीसाठी तुम्ही याचा वापर केला पूर्वी, उन्हाळी बाजरीसाठी मागच्या वर्षी, बरोबर?
हो. हा, केलता. गेले. हा, गेल्या वर्षी केलता.
हा, बरोबर. तर मला एक सांगा, तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि आपले जे औषधं आहेत भूपावर प्लस आणि कार्बो पॉवर किंवा कडू पॉवर ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
धन्यवाद बाबा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हा.